जिंतूर शहरापासून जवळच भुसाटेकडी परिसरात गोसावी श्री संत हिरामणगिरी जागृत संस्थान येथे एक दिवसीय 15व्या यात्रेत तमाम महाराष्ट्रातील गोसावी समाज बांधवांसह अनेक मान्यवर मंडळींच्या उपस्थितीत संपन्न झाला. जिंतूर शहरापासून 1 किलोमीटर अंतरावर गोसावी समाजातील श्री संत हिरामणगिरी महाराज जागृत संस्थान आहे. श्री हिरामणगिरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त 13 एप्रिल रोजी एक दिवसीय भव्य यात्रेचे आयोजन अखिल भारतीय भटके विमुक्त महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष शिवाजीगिरी यांच्या वतीने करण्यात आले होते. या यात्रेत परभणी जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील गोसावी समाजातील महिला, पुरुष, वृद्धांनी अलोट गर्दी केली होती. दरम्यान महाराजांची समाधीस्थळी 11 वाजता विधिवत पूजा करून यात्रेची सुरुवात करण्यात आली. यावेळेस मोठ्या प्रमाणात आलेल्या भक्तांसमोर अनेक मान्यवर मंडळींनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की श्री संत हिरामणगिरी महाराज यांनी गोसावी समाजासाठी फार मोठे योगदान दिले आहे. त्यांनी दिलेल्या संदेशाचे समाज बांधवांनी पालन केल्यास निश्चितच आपले जीवन सुखद होईल. पुढे गोसावी समाज भटका असून आज आम्ही शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक विकासापासून कोसो दूर आहे. त्यासाठी आपल्या समाजाचा विकास व्हावा यासाठी अखिल भारतीय भटके विमुक्त महासंघाच्या वतीने महाराष्ट्रातील तमाम जिल्ह्यातील पदाधिकारी हे समाजातील नागरिकांसाठी विविध उपक्रम राबवले जातात. त्यात आपण सर्वांनी सहभागी होऊन सहकार्य केले तर निश्चितच येणाऱ्या काळात गोसावी समाज शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक विकास साध्य करू शकेल. यात्रेत विविध दुकाने देखील थाटण्यात आली होती. यावेळेस पोलीस निरीक्षक सुकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस दलातील कर्मचाऱ्यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
संत पूजनीय हिरामनजी महाराज, ज्यांनी सबंध आयुष्य गोसावी समाजासाठी वेचलं, त्यांनी संन्यस्त राहून आपल्या ह्या गोसावी समाजाचं संघटन केलं आणि त्यांना दीक्षा दिल्या. ह्या सगळ्या त्यांच्या आयुष्यभराच्या त्यागामुळे, त्यांच्या ह्या सगळ्या समर्पणामुळे आज हा गोसावी समाज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त इथे एकत्र येतोय. त्यांनी आयुष्यभर समाजाला जोडण्याचं काम केलं, त्यांनी समाजाचा विकास करण्याचं काम केलं, त्यांनी समाजाला अंधश्रद्धेपासून दूर ठेवण्यासाठी काम केलं, त्यांनी समाजासाठी शिक्षण कसं.